नमस्करावे, बहुत वेळा प्रसाद नमस्करावे किंवा बहुत प्रसाद नमस्करावे, वेगवेगळ्या लीळेचे प्रसाद नमस्करावे. कारण परमेश्वराने त्या प्रसादाच्या ठिकाणी माया आणि कृपाशक्ती ठेवलेली आहे. प्रसाद म्हणजे देवाच्या अंगावरचे वस्त्र, दुटी, फुटा, पडदणी, पासवडा असे जे वस्त्र ते प्रसादामध्ये असतात, स्वामींच्या सेवा संबंधाच्या उपयोगा गेले, श्रीमूर्तीच्या उपयोगा गेले, प्रभू श्री चक्रधराच्या उपयोगा गेले, गोविंद प्रभूच्या उपयोगा गेले. असे जे वस्त्र आहे ते वस्त्र त्या प्रसादामध्ये आहे, टोपरे प्रसादामध्ये आहे. म्हणून अशी आवडी धरून ते प्रसाद नमस्करावे आणि बहुत वेळा प्रसाद नमस्करावे. प्रसादाच्या ठिकाणी माया आणि कृपाशक्ती परमेश्वराने आपल्यासाठी ठेवलेली आहे आणि स्थानाच्या ठिकाणी माया आणि कृपा ही शक्ती ठेवलेली आहे. जसं आता डोमेग्राम, पैठण, पांचाळेश्वर हे महत्वाचे स्थान आहे. आणि जिथं देव काही थोडा वेळ थांबले, जिथं नुसतं घडीभर बसले, हे स्थान असे भरपूर आहेत. पण जे महत्वाचे स्थान म्हणजे जिथं देव जास्त दिवस राहिले. आता पैठणला देव 10 महिने राहिले, डोमेग्रामला देव 10 महिने राहिले किंवा पुन्हा पुन्हा येऊन त्या ठिकाणी राहिले. रुद्रपूरला तिथं विशेष लीळा वर्तल्या, विशेष प्रकारे मनोधर्म त्या ठिकाणी आहे, विशेष खेळ क्रीडा केल्या, म्हणून ती भूमी पवित्र झालेली आहे आणि ती आम्हा महानुभावांना वंदनीय आहे, सर्वांनाच वंदनीय आहे. पण ज्याची श्रद्धा असेल किंवा जो परमेश्वराला ओळखतो, त्या ज्याची भक्ती असेल तो वंदन करतो. बऱ्याच लोकाला परमेश्वराचं ज्ञान माहिती नाही, म्हणून स्थान हे अत्यंत महत्वाचं आहे. जे देवाने सांगितलं की आमच्या ज्या पाषाणाला, ज्या जागेला चरण स्पर्श झाले ते वंदन करा, ते तिथं तुम्ही वंदन करा, तिथं तुम्ही भाव ठेवा, तिथं श्रद्धा ठेवा, आम्ही त्या ठिकाणी आहोत, असा सिद्धांत परमेश्वराने सांगितलेला आहे. म्हणून स्थान प्रसाद, भिक्षुक, वासनिक हे परमेश्वराकडं जाण्याचे 4 साधन आहेत. ईश्वराला प्राप्त करण्याचे 4 साधन आहेत. याच्याद्वारे परमेश्वर तुम्हाला प्राप्त होईल. परमेश्वर दुसऱ्या जन्मामध्ये तुम्हाला भेटेल. या जन्मामध्ये आचरण महत्वाचं आहे आणि आचरण केल्याने परमेश्वर प्राप्त होतो. परमेश्वर प्राप्त झाल्याने मोक्ष होतो. मोक्षाला परमेश्वराचा मोक्ष प्राप्त करण्यासाठी त्याचं आचरण करणं महत्वाचं आहे.
आचरण करणं महत्वाचं आहे. मला परमेश्वर भेटला पाहिजे, मला परमेश्वर भेटला पाहिजे, जिथं परमेश्वर आहे तिथंच मी जाईन, अन्न पाणी ग्रहण करणार नाही, काही घेणार नाही आणि मी असा परिच्छेद करेल असा हट्ट धरणं व्यर्थ आहे. परमेश्वराने जो आचार सांगितला तो करणं महत्वाचं आहे. देवाने सांगितलं आम्ही भेटून तरी काय करणार, आम्ही भेटल्यानंतर तुम्हाला जो आचाराचा कोराम आचार जो आहे तो आचार तुम्हाला पूर्ण करावाच लागेल. याच्यावर एक तुम्हाला मी गोष्ट सांगतो की आपल्या या ह्याच्यामध्ये घडलेली सत्यकथा की दोन वैरागी होते, त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू 700 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये होते आणि महाराष्ट्रामधून उत्तरापंथाकडे देव निघून गेले. मग लाल बदाक्ष किल्ला उज्जैन तिकडे देव गेले. गेल्यानंतर दोन जे वैरागी होते ते हट्टी स्वभावाचे होते. मग त्यांनी निर्धार निश्चय केला की देव तर आपल्याला भेटलाच पाहिजे, देव आम्हाला मिळाला पाहिजे, आम्ही प्रयत्न करायला तयार आहोत, पण देव भेटला पाहिजे. मग सांगितलं की देव लाल बदाक्ष किल्ल्यावर आहे, प्रभू श्री चक्रधर महाराष्ट्रातून गेले उत्तरापंथी तिकडं, आणि मग तिकडं जाता जाता लाल बदाक्ष किल्ल्यावर देव थांबले. थांबल्यानंतर हे दोन वैरागी तिथं गेले. गेल्यानंतर त्यांनी द्वारपाळ होते, त्यांनी सांगितलं आम्हाला देवाची भेट घ्यायची. मग मध्ये देवाला वर्तमान सांगितला, अशा अशा प्रकारचे दोघ जण भेटायला आलेले आहेत. मग त्यांनी सांगितलं की म्हणले त्यांना म्हणा की म्हणले मांसाच्या थाळ्या ताटामध्ये मांस आणि त्या मांसाच्या दोन थाळ्या आल्या त्यांना मधून, की म्हणले हे तुम्हाला पाहुणचार पाठवला. मग ते म्हणले आम्हाला तर देवाने वर्ज्य केलं, म्हणले मांस भक्षण करायचं नाही, आहे की नाही, हे आम्ही देवाचे एकनिष्ठ भक्त आहोत आणि हे तर आम्हाला करायचं नाही, हे कसं काय? मग त्यांनी सांगितलं तुम्हाला हे करायचं नाही तर इकडे यायचं तुम्हाला सांगितलं का? म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, जिथं आहे तिथंच राहून आचार करा, देव तिथंच आहे. या जन्मामध्ये 100 वर्षामध्ये आचार महत्वाचा आहे. त्या 100 वर्षामध्ये जेवढा आचार होईल, जेवढं वैराग्य होईल, जेवढं आचरण होईल, जेवढं नामस्मरण होईल, जेवढं अन्नदान होईल किंवा जेवढं भक्ती आचरण होईल तेवढं करा तुम्ही. देवाच्या मागं कशाला यायचं?
मग ते देवाची भेट काही झाली नाही, ते वापस फिरले, पुन्हा महाराष्ट्रामध्ये आले आणि त्यांनी सांगितला तसा आचार केला. सांगायचं तात्पर्य की देव आचाराला महत्त्व देतात, भेटीला महत्त्व देत नाही. काय म्हणतात, देव कसा भेटत नाही, देव भेटलाच पाहिजे. आपली पात्रता तशी आचाराने निर्माण करावी लागते. देवाच्या योग्यतेचं आचाराने बनवावं लागतं आणि मग परमेश्वराला संतुष्ट करावं लागतं आचार करून. आणि आचार केल्यानंतर दुसऱ्या देहामध्ये, म्हणजे या देहातून गेल्यावर दुसऱ्या जन्मामध्ये परमेश्वर भेट देतील, या जन्मामध्ये परमेश्वर भेट देणार नाही. कारण आपण योग्य अधिकाराचे नव्हतो, म्हणून 700 वर्षापूर्वी आपण नव्हतो. भट्टोबास होते, माहीमभट्ट होते, महादाईसा होते, त्यांना देव दिसला, त्यांच्या संग राहिले देव, त्यांच्या समवेत आहार विहार केला, ते भाग्यवंत होते. त्यावेळेस आपण भाग्यवंत नव्हतो. आपण हीन अधिकाराचे, किडळ संस्काराचे, कृपण अधिकाराचे, म्हणून देव गेल्यानंतर आपण जन्माला आलो. पण आपलं काहीतरी सुकृत आहे म्हणून तो देव आपल्याला देवाच्या गोष्टी, देवाच्या कथा, देवाचे चरित्र आपल्या कानावर पडतात.